कोल्हापूर रेशीम प्रोड्युसर कंपनीचं उद्दिष्ट सह्याद्री फार्मसारखे विशाल आणि व्यापक बनवण्याचं. कंपनीनं रेशीम शेतकऱ्यांसाठी चॉकी सेंटरची स्थापना केली असून साहित्य विक्रीतून कंपनीला पहिल्याच वर्षी नफा. महाएफपीसीनं कोष खरेदीसाठी कंपनीला आर्थिक मदतीचं आश्वासन दिलं. मजरे कार्वे इथं कोल्हापूर रेशीम प्रोड्युसर कंपनीची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वनाथ बोकडे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. कंपनीच्या उद्दिष्टांवर चर्चा केली. त्यांनी शेतकऱ्यांनी स्थापन केलेल्या या कंपनीला सह्याद्री फार्मसारखं व्यापक बनवण्याचं उद्दिष्ट असल्याचं सांगितलं. कंपनीचे सचिव पांडुरंग पाटील यांनी वार्षिक अहवाल वाचन केलं. 31 मार्च अखेर कंपनीकडे 218 सभासद होते आणि आज ती संख्या 255वर पोहोचली आहे. रेशीम शेतकऱ्यांसाठी साहित्य विक्रीतून कंपनीला 1,25,692 रुपयांचा नफा झालाय, तर सभासदांना खरेदीवर 18,400 रुपयांचा लाभ झालाय. कंपनीनं चॉकी सेंटरची स्थापना केली असून त्यातून शेतकऱ्यांना चॉकी उपलब्ध होत आहे. अध्यक्ष भाऊकू कलखांबकर यांनी कंपनीच्या वर्षभरातील कामांचा आढावा घेतला. त्यांनी शेतकऱ्यांना अधिक सुविधा पुरवण्याचा संकल्प व्यक्त केला. महाएफपीसीचे तांत्रिक अधिकारी मयूर सुतार यांनी कोष खरेदीसाठी कंपनीला आर्थिक मदत करण्याचं आश्वासन दिलं. संचालक विठ्ठल कांबळे यांनी रेशीम शेतीसाठी पीक कर्ज मिळवण्यासाठी कंपनीच्या प्रयत्नांची माहिती दिली. सभेसाठी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी यावर्षी कंपनीनं केलेल्या कामांची प्रशंसा केली आणि भविष्यात अधिक प्रगतीची अपेक्षा व्यक्त केली.